शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये सध्याच्या वातावरणामध्ये जे टेम्परेचर आतापर्यंत कधीही जानेवारीच्या एंडिंगला किंवा एक 15-20 जानेवारीच्या नंतर कुठेही टेम्परेचर 30-35 अंश डिग्री सेल्सिअसच्या वरती गेलेलं नव्हतं, परंतु यावर्षी तो प्रॉब्लेम आल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना बर्निंग असेल, उकड्या असेल याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसायला लागला. आता अशा वातावरणामध्ये आपण फवारणी नियोजन असेल, त्याचबरोबर आपण याच्यासाठी उपाययोजना आपण कशा पद्धतीने करू शकतो जेणेकरून जे आपले नुकसान कमी होईल. कारण बऱ्याच ठिकाणी प्रकाशाच्या झोतामध्ये ज्या ठिकाणी बंचेस येतात, ज्या ठिकाणी पाणी उतरलेलं नाही, अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी भाजण्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ही गोष्ट समजून घेऊन आपण काम करणं फार गरजेचं आहे. फवारणीद्वारे आता लक्षात घ्या, इथून मागे आतापर्यंत तुमचं टेम्परेचर 25च्या आत असेल त्यावेळेस आपण स्प्रे देऊन ते कव्हर होत होतं, परंतु आपल्याकडे कुठेतरी कॅनोपी कमी असेल आणि 100% आपल्याला कुठेतरी भाजण्याचा प्रॉब्लेम वाटत असेल, कुठेतरी 75 दिवसाच्या पुढे प्लॉट निघाला असेल तर नक्कीच आपण त्याला कव्हर करणं फार गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी तुम्ही पेपर रॅपिंग करू शकता, त्याचबरोबर कुठेतरी शेडनेटचा वापर करून घेऊ शकता. तुम्ही फक्त व्हाईट शेडनेट वापरत असाल तर वापरा. पाणी उतरेपर्यंत आपण कव्हर करणं फार गरजेचं आहे. जर अशा पद्धतीने कव्हर केलं तरच आपल्याला कुठेतरी बर्निंगला चांगला त्या ठिकाणी फायदा होईल. परंतु हे करत असताना आपल्याला फवारण्या सुद्धा घेणं गरजेचे आहे. आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी काका आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
रामनाथ रामकृष्ण थेटे, मुक्काम पोस्ट दुगाव, तालुका जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर सांगा.
9881624073.
बरं, आपण यावर्षी प्लॉट बुकिंग केले एप्रिलपासून.
हो, एप्रिल बुकिंग केली, खूप चांगले रिझल्ट मिळाले. याच्या अगोदर एक प्लॉट खाली झाला आपला अनुष्काचा, तो बी 70 रुपयांना जागेवर दिलता, त्याचे बरे रिझल्ट आले, चांगले पैसे झाले. आता हा यशाचा प्लॉट आरकेवानी दिसायला लागला, खूप चांगली फुगवण बिगवण लांबी खूप चांगलं झालं, कामकाज खूप चांगलं आहे.
SSNचा प्लॉट आहे. आत्तापर्यंतचं तुम्ही केलेलं कामकाज आणि आताच्या कामकाजात काही खर्चात बचत काही वाटलं का व्यवस्थित?
काय नाही, मध्यम आहे, म्हणजे खर्च बापात आहे, हिशोबात आहे, लई जास्त नाही लई कमी नाही.
बरं बरं,
हो, खूप चांगला रिझल्ट आहे, त्याच्यामुळे कुठली अडचण नाही.
ठीक. आता लक्षात घ्या, कामकाज करताना मी तुम्हाला या प्लॉटमध्ये सुरुवातीला व्हिडिओ दिलेला होता एप्रिल छाटणीला, त्याच्यानंतर आज परत आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस व्हिडिओ देतोय. आजही या प्लॉटला 60 रुपये 65 रुपयाचा रेट मिळाल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे कामकाज करत असताना आपण नियोजन करणं गरजेचं आहे. हे सुरुवातीच्या टेम्परेचर आता अर्लीमध्ये प्लॉट असतात, परंतु याच्यानंतर जे प्लॉट आहेत या प्लॉटांसाठी आपण नक्कीच फवारणी नियोजन करणं गरजेचं आहे. तुम्हाला सनबर्निंगसाठीच्या 3 ते 4 फवारणी या ठिकाणी सांगतो. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली फवारणी घ्यायची डॉक्टर आर्थोसिल 200 लिटर पाण्यासाठी 500 ml, त्यासोबत नारळ पाणी आपण घेऊ शकतो 300 ते 400 ml. लक्षात घ्या, हे 200 लिटर पाण्याचं प्रमाण असेल, एकरी 400 लिटर पाणी फवारायचंय. ही एक फवारणी झाली, एक दिवस जाऊ द्या, परत एक दिवस गेल्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला रिफार्म ॲग्रोचं ऑक्झिरूट आपल्याला घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 600 ग्रॅमपासून ते 700 ग्रॅमपर्यंत.
ही एक फवारणी आपण करून घ्यायची. या दोन फवारणी केल्या, परत तिसरी फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला DAP घ्यायचे 500 ग्रॅम. लक्षात घ्या, सल्फेट फॉर्ममधलं 1846 0 आपल्याला घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम. त्याच्यामध्ये गूळ घ्यायचा आहे 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो. या प्रमाणात आपल्याला एक तिसरी फवारणी त्या ठिकाणी देऊन घ्यायची. या तीन फवारण्या झाल्या, परत चौथी फवारणी सुद्धा आपण पर्याय त्या ठिकाणी घेऊ शकतो. मग त्याच्यामध्ये तुम्हाला कॅन बायोसिस कंपनीचा ताबा घ्यायचा आहे 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली आणि त्यासोबत परत एकदा नारळ पाणी घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 300 ते 400 ml. या प्रमाणात आपण जर फवारण्या घेतल्या तर नक्कीच आपल्याला 25 अंश डिग्री सेल्सिअसच्या आसपास जर तापमान असेल तर आपल्याला बर्निंगला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसून येतील. परंतु जर आपल्याकडचं टेम्परेचर जास्त वाढत असेल तर आपल्याला नक्कीच त्याला कव्हर करून घेणं गरजेचं आहे. मग तुम्ही उन्हातल्या गाड्यांना पेपर रॅपिंग करून घ्या, शेडनेटचा वापर करू शकता एक 10 ते 15 दिवसासाठी. जोपर्यंत आपल्याकडे पाणी गडाच्या अर्ध्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला शेडनेटचा वापर करून घेणं गरजेचं आहे. परंतु त्यानंतर आपण जे कव्हर केलेलं आहे ते आपण काढून घेणं सुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून मालाला कलर एकसारखा येईल. त्याचबरोबर पानांची प्रकाश संश्लेषण क्रिया उन्हामध्ये असल्यामुळे चांगल्या पद्धतीची होईल. या पद्धतीचं नियोजन आपल्यासाठी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या पिरियडला आल्यानंतर आपण ड्रिपचे ॲप्लिकेशन जे खतं देतो, हे खतं आपण ड्रिपच्या माध्यमातूनच द्यायचे. कुठेही आपल्याला फ्लोचं पाणी त्या ठिकाणी द्यायचं नाही. मी तुम्हाला मागच्या दोन व्हिडिओपूर्वी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण साधारणतः या पिरियडला आल्यानंतर आपण कोणत्या पद्धतीचं नियोजन करू शकतो. परंतु या पिरियडला नक्कीच टेम्परेचर आपल्याकडे जास्त असेल, अशा वेळेस बऱ्याच वेळेस आपल्याकडून फ्लोचं पाणी देण्याची बऱ्याच शेतकऱ्यांची पद्धत असते. परंतु अशा पद्धतीचं पाणी न देता आणि जर द्यायचंच असेल पाणी, जर आपल्याकडे पाण्याचा ताण वाटत असेल, पाणी पसरत नसेल तर आपण सेंटरला एक ठिकाणी तास घेऊन त्या तासामध्ये आपल्याला फक्त प्लेन पाणी सोडून घ्यायचे. परंतु आपल्याला पाणी पसरेल अशा हिशोबाने कुठलंही मोकळं पाणी त्या ठिकाणी द्यायचं नाही. ड्रिपच्या माध्यमातून आपण पूर्णतः सर्व मुळीला पाणी पोहोचेल अशा हिशोबाने तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून पाणी देऊ शकता. या पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला चांगले रिपोर्ट या टेम्परेचरमध्ये दिसून येतील. त्याचबरोबर आपण कुठलेही संजीवक वापरत असताना कुठेतरी साईज कमी दिसते, कुठेतरी आपल्याला लॉंगेशन कमी दिसते, म्हणून आपण अतिसंजीवकांचा वापर त्या ठिकाणी टाळला पाहिजे. लक्षात घ्या, वातावरण आता क्लायमेट आपल्याकडे बऱ्याच प्रमाणात चांगल्या पद्धतीचं आहे. कुठेतरी 2-3 तारखेला थोडं ढगाळ वातावरण दाखवते, परंतु पावसाचा अंदाज बरेच हवामान तज्ज्ञांनी त्या ठिकाणी आपल्याकडे दिलेला नाही. परंतु हे सर्व करत असताना आपल्याला हे नियोजन 100% लक्षात ठेवा की कुठेही संजीवकाचा अतिरिक्त वापर त्या ठिकाणी करू नका. पाणी उतरलं तुमचं 80-90% घडामध्ये पाणी आलं, त्या पाणी आल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी संजीवकांचा योग्य वापर करून आपण फ्लोचं पाणी देऊ शकता, जेणेकरून आपलं लस्टर चांगल्या पद्धतीचं मिळेल, साईज चांगल्या पद्धतीची होईल. कुठेही आपण त्या कामासाठी कुठेही नियोजनबद्ध कामकाजच ठेवा, याच्यापेक्षा वेगळं अतिरिक्त काम करू नका. आणि हे व्हिडिओ मी तुमच्यासाठी प्रत्येक प्लॉटमध्ये देतोय. मी तुम्हाला ज्यावेळेस एप्रिलचे व्हिडिओ दिले असतील, ऑक्टोबर छाटणीचे व्हिडिओ दिले असतील, तिथे तिथे जाऊन प्रत्यक्षात पोहोचून आपण त्या ठिकाणी प्लॉट कशा पद्धतीचे तयार झालेले ते माझे व्हिडिओ देण्यास नक्की त्या ठिकाणी प्रयत्न असतो. बऱ्याच ठिकाणी हार्वेस्टिंग चालू झाल्या, एक्सपोर्टचे प्लॉट त्या ठिकाणी चालू झाले. यावर्षी कुठेतरी जे आपले प्लॉट कमीत कमी 135 दिवस 140 दिवस घेत होते ते प्लॉट आता 120 दिवसामध्येच खाली होत आहे. म्हणजे आपले शॅम्पल सुद्धा 8 ते 10 दिवस अगोदर येत आहे. कुठेतरी आपल्याला डिटेक्शनचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी दिसतोय. परंतु ही गोष्ट लक्षात घ्या, कुठेही 15-16ची शुगर लागल्याशिवाय लक्षात घ्या, प्रत्येक बंचेसला तुमची बॉटम साईजला साधारणतः 14 प्लस, कमीत कमी 14 प्लस आणि 15-16ची शुगर आल्याशिवाय कोणीही शॅम्पल काढू नका.
शॅम्पल काढल्यानंतर जर आपली शुगर लागत असेल तर लगेच आपल्याला हार्वेस्टिंग करणं गरजेचे राहते, लक्षात घ्या. पण कुठेतरी आपण कमी शुगर असताना जर शॅम्पल काढत असाल तर आपल्याकडून नक्कीच हे चुकीचं काम होतं, हे लक्षात ठेवा. तर शेतकरी मित्रांनो काय करा, आता प्लॉटांच्या बुकिंग संपत आलेल्या आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण प्लॉटांच्या बुकिंग त्या ठिकाणी थांबवतोय. बरेच प्लॉट त्या ठिकाणी बुकिंग झालेले आहे, बरेच शेतकरी बुकिंग परत करताय, परंतु एवढ्या येत्या 2 ते 3 दिवसामध्ये कोणाला प्लॉट बुकिंग करायचे असेल तुम्ही बुकिंग करून घ्या. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.